nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्याचे विभाजन करून खामगाव जिल्ह्याची नव्याने निर्मिती व्हावी अशी मागणी फार जुनी. तसा प्रस्ताव शासनाकडे अनेक वर्षांपासून धुळकात पडून आहे. मात्र राज्यातील नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीचा मार्ग अजूनही काही मोकळा झालेला नाही. मात्र शासनाचे खामगाव जिल्हा होण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या असून गुरुवारी 3 ऑक्टोबर रोजी खामगाव येथे MH 56 या नोंदणी क्रमांकासह उपप्रादेशिक परिवहन कार्यालय RTO स्थापन करण्याबाबत शासन निर्णय झाला आहे. त्यामुळे आता MH 28 नव्हे तर MH 56 लागणार आहे. या घोषणेमुळे या भागाचे भाजपचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मागणीला यश प्राप्त झाले. बुलढाणा जिल्हा हा 13 तालुक्याचा असून घाटावर 7 तर घाटाखाली 6 तालुके आहेत. यामध्ये घाटाखालील नागरिकांना आपल्या वाहनांच्या नोंदणीसाठी बुलढाणा शहरात असलेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात जाणे म्हणजे संपूर्ण दिवस वाया जाणं आणि 200 किलोमीटरचा प्रवास करावा लागत होता. घाटाखालील खामगाव, शेगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद आणि संग्रामपूर या 6 तालुक्यांसाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व्हावं यासाठी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी खामगाव येथे RTO कार्यालय होण्याबाबत विधानसभेत आवाज उचलून सरकारकडे सतत पाठपुरावा सुरू ठेवला होता. अखेर आज शासनाने उपप्रादेशिक कार्यालयाला मंजुरी दिल्यामुळे फुंडकर यांच्या मागणीला यश आलं. यानंतर आता विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना महायुती सरकारने बहुतांशी आमदारांच्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पावले उचललेली आहेत. त्यानुसार आता शासन निर्णयानुसार खामगाव जिल्हा बुलढाणा येथे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दर्जाचे MH 56 या नोंदणी क्रमांकासह नवीन कार्यालय सुरू करण्यात याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे.
गेले 10 वर्ष म्हणजे मी आमदार झाल्यापासनं मी या RTO कार्यालयाच्या मागे लागलोय. आपला बुलढाणा जिल्हा हा खूप भौगोलिकदृष्ट्या विस्तारित जिल्हा आहे आणि आपण जर पाहिलं तर जळगाव जामोद असेल, इकडे खामगावचा कोपरा माटरगावचा असेल, वास्कन कठोरा कालवड असेल किंवा तिकडे मलकापूर नांदुऱ्याचे लोक असतील, या लोकांना RTO पासिंगसाठी 100-100, 150-150 किलोमीटर जावं लागते. पासिंग करायला तिथे वेळ लागत होता आणि याच्यासाठी आपल्या खालच्या 3 तालुक्यांचं एक स्वतंत्र कार्यालय असलं पाहिजे ही भावना सर्व लोकांची होती. आणि लोकांचा पैसा असेल, लोकांचा वेळ असेल, हा वाचवायचा जर असेल तर हे ऑफिस आवश्यक होतं. म्हणून आम्ही गेले 10 वर्ष झाले सतत याचा पाठपुरावा करत होतो आणि या पाठपुराव्याला आम्हाला यश मिळालं. आणि खरोखर हा जनतेचा विजय आहे, हा जनतेचा आवाजाचा विषय आहे. कारण जोपर्यंत जनता माझ्या पाठीशी उभी राहिली नसती हे RTO कार्यालय आणू शकलो नसतो. पण आज शासनाने हे RTO कार्यालय आम्हाला मंजूर करून दिलं. मी शासनाचा खूप खूप आभारी आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनी मला भरपूर पाठिंबा दिला आणि जशा जशा मीटिंग होत गेल्या त्यांनी तात्काळ अति जलद गतीने हा GR काढून आपलं हे ऑफिस मंजूर केलं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.